राम राम मंडळी, आज मी एक वेगळा पदार्थ बनवते, तो म्हणजे सिंधी लोकांचा पदार्थ आहे हा. बघू शकता, मऊ लुसलुशीत असे छान पराठे आहेत, पण ह्याला सिंधी लोकांनी कोकी म्हणतात. म्हणलं कोकी नाव, म्हणलं ठीक आहे चल. काकडी टमाटर दह्याचं आपण कोशिंबीर केले, खायला एक नंबर लागतं. त्याच्यासोबत थोडं लोणचं, फ्राय केलेली मिरची, बघू शकता. चला आता साहित्य पाहूया आपण. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, कोथिंबीर भरपूर घेतली आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या बारीक कापून घेतल्यात, चवीनुसार मीठ घेतले, बेसिक मसाले सर्व घेतलेत आपल्या घरातले, 2 कांदे बारीक कापून घेतलेत, 2 पळ्या तेल टाकूया आपण. छान पीठ मळून घेऊया. अगोदर मिक्स करून घेऊया व्यवस्थित, त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन छान पीठ घट्ट मळून घेऊया. माझी मैत्रीण आहे, ती घरी येते तेव्हा ती पदार्थाची फरमाईश करते की हे हे बनव, आणि जेव्हा मी जाते तेव्हा तिला ती म्हणते नाही मैं ये बनाऊंगी तो अच्छा लगेगा आपको. म्हणलं ठीक आहे. तिच्या घरी गेल्यावरती खायला चव लागली. चला म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करूया. कधी भाजी वगैरे बनवायचा कंटाळा आला असेल तर पटकन असं बनवून आपण दह्यासोबत खाऊ शकतो. सकाळी नाश्त्यालाही छान आहे हा पदार्थ. पीठ छान मळून झालेलं आहे आपलं. चपातीसारखं आपण पातळ लाटून घेऊया. बाहेर प्रवासात नेण्यासाठी हा पदार्थ खूप उत्तम आहे. पीठ घट्ट मळलं की पातळ होत नाही, कारण कांदा असल्यामुळे ना पाणी सुटतं, मग लाटता येत नाही, त्याच्यामुळे आपण पीठ घट्टच मळायचं आहे. बघू शकता छान लाटला जातोय. चपातीसारखंच आपल्याला पातळ मोठी जेवढी हवी तेवढी करू शकता तुम्ही.
तवा आपला तापलेला आहे. तुपावरती छान खरपूस भाजून घेऊया. गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा, स्लोवरतीच आपल्याला मिडियमवरतीच हे करायचं आहे, कारण करपू शकतात, त्याच्यामुळे ते चव नाही लागणार. स्लोवरती तुपावरती छान भाजू शकतो आपण. खायला खरपूस आणि मस्त लागतो खायला. चला म्हटलं एक नवीन पदार्थ भेटला, कारण आपण मेथीचे परोठे, कोथिंबिरीचे, कोबीचे वगैरे वगैरे पराठे बनवत राहतो, पण हाही पदार्थ खूप छान आहे प्रवासात नेण्यासाठी. ओके, बघू शकता छान असा भाजून घेतला आपण पराठा. कोकी नाव का दिलं मला हे समजत नाही. म्हणलं हा पदार्थाला कोकी नाव का दिलं आहे? ती म्हणाली आमच्याकडे तसंच म्हणतात. म्हणलं ठीक आहे बाई, खायला एक नंबर, बनवून बघा.